कामगार एकजुटीचा.
काय?
आज या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये जे या शासनानं खाजगीकरणाच्या विरोधामध्ये जे खाजगीकरणाचं धोरण त्या ठिकाणी अवलंबलेलं आहे, म्हणून याचाच एक भाग म्हणून आज या वीज उद्योगातल्या सर्वात जुन्या आणि सर्वात महसूल असलेल्या आणि सर्वांना ग्राहकांना चांगल्या पद्धतीची सेवा देणाऱ्या ज्या तिन्ही कंपन्या आहेत, त्या तिन्ही कंपन्याचं खाजगीकरण करण्याचं धोरण या शासनानं सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे या वितरण कंपनीमध्ये जवळपास 329 उपकेंद्र आहेत, त्याला खाजगी कंपन्याला चालवायचं धोरण या ठिकाणी या शासनानं अवलंबलेलं आहे. तसेच या ठिकाणी आमच्या स्टाफ सेटअप जो आहे कर्मचाऱ्याचा, त्या स्टाफ सेटअपच्या संदर्भामध्ये कामगार संघटनांसोबत चर्चा करून त्या ठिकाणी निर्णय घेणं अपेक्षित होतं, परंतु एकतर्फी पद्धतीनं हा स्टाफ सेटअप लागू करण्याचं धोरण कंपनीच्या व्यवस्थापनानं घेतलेलं आहे. पगारवाढीच्या वेळेस अनेक ॲनामली झालेल्या होत्या, त्या ॲनामली कमिटी स्थापन करून त्या ठिकाणी त्यावरील निर्णय होणं अपेक्षित होतं, परंतु तशा पद्धतीनं काही होत नाही. हा वीज उद्योग हा सर्व या ठिकाणी वीज ग्राहकाच्या आणि या कामगारांच्या मालकीचा असताना हजारो कोटीचा जो या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते खाजगी भांडवलदाराच्या घशात घालण्याचं धोरण आहे. अनेक वर्षापासून लोकांनी या ठिकाणी हे उभा केलेलं आहे इन्फ्रास्ट्रक्चर, ते खाजगी भांडवलदाराच्या घशात घालण्याचं या शासनाचं धोरण आहे. म्हणून या खाजगीकरणाला आमच्या वीज उद्योगातल्या ज्या प्रमुख सहा संघटना आहेत त्यांनी या खाजगीकरणाच्या धोरणाला विरोध केलेला आहे. एक दिवसीय संप आहे.
तुमची
हे जे खाजगीकरण विरोध आहे, खाजगीकरणासाठी विरोध आहे. जे संप आता 329 सबस्टेशन आहेत, ही मोठे मोठे जे ठेकेदार आहेत या शासनाचे पाळले भांडू, त्यांना ही ठेकेदार पद्धतीनं चालवण्यासाठी द्यायचं आहे. आणि संपूर्ण देशामध्ये जे वीज वितरण व्यवस्था आहे ही कुडमुडीत पाडायची आणि कोणीतरी एक भांडवलशाहीच्या घशामध्ये यांना घालायचा सरकारचा प्रयत्न आहे. हे हाणून पाडण्यासाठी आज ह्या देशव्यापी सहा संघटनेचा संप आहे.
आणि जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर पुढं काय करणार तुम्ही?
त्यामुळे पुढे अनेक आंदोलनच राहणार, कंटिन्यू आंदोलन राहतील.
गेलेला आहे, कारण देशावरूनच कामगार कायदे जे आहेत ते नवीन कामगार कायदे आणून जुने कामगारांचं पूर्ण खच्चीकरण करण्याचं यांचं डाव रचलेलं आहे. आणि देशामध्ये जेवढेही म्हणजे हे आहेत विद्युत कंपन्या आहेत त्या सगळ्या यांना खाजगी भांडवलदारांना विकायचं आहे. आणि
काही सरकारी आस्थापना आहेत याचं खाजगीकरणाचं धोरण या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आज गेली 219 दिवस झाला उत्तर प्रदेश राज्यामध्ये विविध वीज कर्मचारी संघटना चळवळ व आंदोलन करत आहे या खाजगीकरणाच्या विरोधात, परंतु त्यांना आज 219 दिवस संप करून सुद्धा कुठल्याही लढ्याला यश आलेलं नाही आणि त्यांच्या या चळवळीला आणि क्रांतिकारी धोरणाला आम्ही या ठिकाणी सलाम म्हणून आजचा हा संप, देशव्यापी संप आम्ही या ठिकाणी पुकारलेला आहे. त्यासोबतच महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या काही वीज कंपन्या आहेत, महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती, या तिन्ही कंपन्यामध्ये विविध मार्गाने खाजगीकरण करण्याचा डाव त्या सरकारचा आहे. याचा निषेध म्हणून आणि हे खाजगीकरण रोखण्यासाठी आम्ही या ठिकाणी राज्यस्तरीय आणि देश पातळीवर या संपात सामील आहोत. आज धाराशिवमध्ये 6 संघटना या ठिकाणी संपात सामील झालेल्या आहेत. जवळपास धाराशिवमधील 700 कर्मचारी, यामध्ये कंत्राटी कर्मचारी बांधव, अभियंते बांधव असतील, सर्व महावितरण स्तरातील सर्व कर्मचारी या संपामध्ये सामील आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हा संप चालू राहणार आहे. धन्यवाद.